संतोष भाई आले, उलटी बॅटरी लावली आहे संतोष भाईने. चला जाऊया ब्रिजच्या खाली. ती बघ, ती बघ, ती बघ. भेटला की नाही? काय भेटला?
ठीक आहे.
शेख भेटलो बाबा, एकदा तो शेख भेटलो. हा मित्रांनो, ह्यो माणूस म्हणताय थोडासा, या थोडासा नको नको होतो नकोस. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. मी Anil Amberkar आपलं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. बाजूला दोन कार्टून बघितले काय? दोन कार्टून. चला, आपल्याला जायचं आहे संतोष बरोबर ती मासे पकडायला. मासे काय भेटतील, काय हाय काय नाही. टार्गेट तर आपलं ह्याचं आहे खेकड्याचं आजचं, पण बघूया. आणि तेवढ्यात खेकडा बोलल्याबरोबर ती लाईट आलेली आहे, तर आपल्याला खेकडेच भेटणार. बरोबर ना बाय?
हा.
तू खाशील ना खेकडे?
हा.
तू रे?
हा.
तू पण खाणार ना?
हा.
ओके ओके, चालेल. का रे कुठे नाता? चल जा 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 चल. हा चल.
आपला
संतोष भाई आले, उलटी बॅटरी लावली आहे संतोष भाईने. चला जाऊया आता नदीत डायरेक्ट. चला जाऊया ब्रिजच्या खाली. आता इथून पुढे आपला डोंगर ब्रिज. चला, पहिलीच खर्ची पकडली याने. चल, नानाला खर्चाच पाहिजे होता नाहीतरी. भेटली की
हातात नाही पडली रे.
हातात ना पडली.
हातात नाही पडली आणि लगेच गेली.
ती बघ, ती बघ, ती बघ. भेटली ना? काय गेली? मी म्हणून हे केलंय.
बारीक आहे एकदम.
हा चल, चालत नाना, चालत चल. हा चालत चल.
मी घरीच पण जायचं.
काय भेटलं?
आता पकडत जाऊया.
एखादी कुर्ली घेतलेला बारा.
तयारीत असलेला बरा. डोक्यात घालता सगळा. बघितलं, डोक्यात घातल्याला काहीतरी दिसला ना.
दिसला होता पण रुपत नाही गावाला.
काय भेटला?
पुढे ते.
भेटली? मित्रांनो, आपण याच्यामध्ये एक खर्ची पकडलेली, एक चिंगूळ पकडलं, लहान होतं सोडून दिलं. खर्ची ठेवली याच्यात, हिला पण बहुतेक मी सोडून देईन, जास्त मोठे नाही.
शेवाळी कशी काय झाली परत?
शेवाळी झाली आहे, मजबूत आहे. काय दा? कुर्ली लहान आहे, चल चालेल आपल्याला कुरकुरीत खाऊ.
मित्रांनो, आपलं टार्गेट होतं कुर्ल्या पकडणे, म्हणजे खेकड्या. पण आपल्या नदीमध्ये अजून खेकडे तयार नाही झालेत, लहान आहेत.
बारकी कुर्ली.
तर आपण इतर मासे पकडूया.
मित्रांनो, हे चिंगूळ आहे, चिंगूळ. दिसतं किती माहिती आहे ना तुम्हाला?
मोठा.
नाही रे, बारीक आहे, लहान.
काय ऐकू किती सोड.
<laughs>
मोठा बारीक. हे चावता बघ.
चावली? अरे बारकेच जास्त चावतात.
आता भेटली तर हातात घेतो तुका हवा म्हणून, नाही तर नाही. बारीक पण पळतात. तोंड खायचा आणि
भेटली.
भेटली. तोंड खायचं आणि काय खायचं दिसत नाही ना.
<laughs>
ते जाऊन ते कुर्ली आधी. कुर्ली अशी होत ना.
हा.
म्हणून त्या आधी ना कुठली तुका पाहता भेटले. हे मी धरीत पण नाही रे.
धरीत पण नाही ना, पण आज घेऊया चल. धरीत नाही ते पण घेऊया आज. <laughs> चिंगुल असे.
हा.
चिंगुल असे.
पण त्या कसा आहे माहिती आहे? ह्या बघ, आणि नाबूद होत लगेच गवसत नाही रे पटकन, म्हणून ह्या वाटतात ते वेळ जाता. सारा खाई गेला बघ. ते मुटमुट खायचं.
हे बघा, याच्या खाली ना खर्ची आहे, पण आपल्याला नको, ते खूप लहान आहे असं.
म्हणून मी सगळ्या तुझे पासून पण मारतोय. कडेन जरा धरा.
हा.
भेटला की नाही? काय भेटला?
ठीक आहे.
शेक भेटलो बाबा, एकदा तो शेक भेटलो. हा शेक भेटला मित्रांनो एकदाचा. मला दिसला होता पण तो पळाला होता. काय होता गुंजा? मोठा होता. मित्रांनो, ह्यो माणूस म्हणता या थोडासा, या थोडासा नको नको होतो नकोस, या थोडासा हाय काय पहिला तुम्ही येवा.
लगेच टाक पटकन.
वाटे घालतो आम्ही आता.
काय हा ना तुझा.
हा.
अरे सगळे हे होते. हा.
मग
हे तुका चिकार झाला. हे काय कमी नाही यार. हा?
ते मी बघते, चल तू कशा टेन्शन घेतो.
ते काय ते खरबे फरबे काय ते घे. हा नाही, ते आहे घरी जाते. हा चरबाटा हत रे, ते बारीक हे रे चरबाटा हे आहे हत. काय बराच.
आपला मित्र आहे, ह्याच्यामुळे आज आपल्याला मोबाईल भेटला. पुलावरती उभा होता आणि मी रिक्षामध्ये विसरून गेलो होतो मोबाईल. नाव काय भाई तुझं?
अदनान शेमले.
हा, आपल्या मित्राचाच मुलगा आहे हा. चला तर भेटत राहूया. चल बाय, thank you. सारखा रोज बनतं त्याच्यासारखंच बनलेलं आहे. चला जेवून घेऊया. थोडीशी ट्रॅजेडी झाली आहे, तुम्हाला कळेल आता काय झाली होती ते. मोबाईल आपण हरवलो होतो, बनवलेला सार. इथे कालचं सार आहे, इथे तळलेले तुकडे आहे आणि आपली आवडती भाजी शिमला मिर्च. चला जेवून.